नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. प्रियंका गांधी काँग्रेसचे महासचिव राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांची एकुलती एक लाडकी मुलगी म्हणजेच प्रियंका गांधी आहे. प्रियंका गांधीच्या आजोबांचे नाव फिरोज गांधी तर आजी इंदिरा गांधी होत्या आणि यांना एक भाऊ आहे, तो म्हणजेच राहुल गांधी. ही गांधी घराण्यातील एकुलती एक मुलगी यांची बालपण कडेकोट सुरक्षेमध्ये गेले आहे. यांनी सायकोलॉजीमधून ग्रॅज्युएशन पूर्ण केले. 2010मध्ये वेदिक स्टडीमध्ये मास्टर डिग्री कंप्लीट केली. तर मित्रांनो, अशा या सशक्त महिला प्रियंका गांधी यांच्या मुलीला पाहिलात का? ती काय करते, कशी दिसते, चला पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. प्रियंका गांधी यांच्या मुलीचे नाव मिराया आहे. मिराया वाड्रा या सध्या 19 वर्षाच्या आहेत. त्या मुलींचा खूप लाड करतात. त्या म्हणतात की तू आत्मनिर्भर आहेस, हिंमत न हरणारी, सौम्य स्वभाव आणि सर्वांची काळजी घेणारी मुलगी आहेस. तू सर्वांसोबत मैत्रीचे नाते उत्तमरित्या निभावत आहेस. मला तुझा चांगलाच अभिमान आहे. अशा त्या कौतुकास्पद उच्चार सध्या व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, अशा या गांधी घराण्यातील सक्षम स्त्री आणि मुलीविषयी माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.